पावडे यांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वतीने पोवाडे सादर केले आणि खरोखर अतिशय चांगल्या प्रकारचे पोवाडे या ठिकाणी आपण सादर केले. त्याबद्दल आम्ही आपल्या पुणे कॅन्टोन्मेंट कल्चरल असोसिएशनच्या वतीने विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठान.
पूज्य धम्माला शरण जाऊ, सारे संघाला शरण जाऊ, सारे संघाला आचरू भीमाचा विचार, करण्या दलितांचा उद्धार. जन्मले भीमराव आंबेडकर. जन्मले भीमराव आंबेडकर. शिक्षणाचे मर्म जाणले, संघटनेचे बळ मानले, संघर्षाचे शस्त्र परजले, संघर्षाचे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा महामंत्र या महामानवानं आपल्याला दिला. शिक्षणाचे मर्म जाणले, संघटनेचे बळ मानले, संघर्षाचे शस्त्र परजले, संघर्षाचे शस्त्र परजले, त्रिमितीचा केला एल्गार.
आज आपण भारतरत्न, आपल्या संविधानाचे शिल्पकार, थोर समाज सुधारक आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. या आपल्या कार्यक्रमाला पुणे कॅन्टोन्मेंट कल्चरल असोसिएशन, विठ्ठलराव शिवरकर सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला आपल्या पुणे शहरातील नामवंत लोकमतचे ज्येष्ठ संपादक आदरणीय संजयजी आवटी, आपल्या पुणे कॅन्टोन्मेंट हद्दीमध्ये किंवा आपल्या पुण्यामध्ये पुण्याचं भूषण असणारं सर्वात मोठं गार्डन उद्यान एम्प्रेस गार्डनचे सचिव आमचे आदरणीय व मार्गदर्शक सन्माननीय सुरेशरावजी पिंगळे, आपल्या पुणे कॅन्टोन्मेंटचे खऱ्या अर्थाने कल्चर व्यक्तिमत्व असणारे आदरणीय बापूसाहेबजी गांधला, आमचे मित्र अर्जुनरावजी खुरपे, आमचे दुसरे सहकारी मित्र रोहिदासजी गायकवाड, सन्मित्र बँकेचे चेअरमन आदरणीय संजयजी शेवाळे, दिलीपजी तुपे, करण मकवानजी, आपल्या परिसरातील अत्यंत नामवंत असे आमचे मित्र व खऱ्या अर्थाने क्रिमिनलचे कायदेतज्ञ ॲडव्होकेट प्रशांतजी यादव, आमच्या भगिनी पवारताई, अनेक नामवंत या ठिकाणी आहेत. वेळेअभावी मी नावं घेत नाही. सर्व नामवंत उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनी, मी पुणे कॅन्टोन्मेंट कल्चर असोसिएशन शिवरकर प्रतिष्ठान यांच्या वतीने मुख्य पाहुण्यांचं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण आल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
कोसळेल, चर्चिलचा देश कोसळला, पण भारत मात्र दिमाखात झेपावला. याचं कारण संविधान आहे, राज्यघटना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हे संविधान काय आहे, राज्यघटना काय आहे आणि बाबासाहेबांनी इथपर्यंत हा प्रवास केला कसा, हे नीटपणे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही कल्पना करा, अनेकदा काय होतं माहिती आहे का, बाबासाहेबांचं अपहरण करण्याचा प्रयत्न काही लोक करतात. बाबासाहेब आमचेच, बाबासाहेब तुमचे जर असतील तर मला एक सांगा की हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावर जेव्हा बाबासाहेबांनी आंदोलन केलं, हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावर राजीनामा दिला केंद्रीय मंत्रिपदाचा, तेव्हा हेच ते लोक होते ज्यांनी हिंदू कोड बिलाला विरोध केला. लक्षात घ्या, उलट पक्षी हिंदू कोड बिल पुढे पंडित नेहरूंनी मंजूर करून घेतलं, पण हिंदू कोड बिलाला विरोध कोणी केला? ज्यांनी विरोध केला ते आज सांगतात बाबासाहेब आमचे. आणि हिंदू कोड बिलाचा मुद्दा काय होता? महिलांना संपत्तीवर हक्क मिळाला पाहिजे, महिलांना घरावर हक्क मिळाला पाहिजे, घरावरचा खरा हक्क महिलांचा आहे, म्हणून बाबासाहेबांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बाबासाहेबांना केंद्रीय मंत्री असताना तेव्हा जे आठवले तर हे मात्र विसरले. पण बाबासाहेबांनी सांगितलं की मला महिला महत्वाच्या वाटतात. एक लक्षात घ्या, बाबासाहेबांचं एक विधान आहे. बाबासाहेब असं म्हणतात की या देशामध्ये उद्या अवघड अवस्था येऊ शकते. याचं कारण असं आहे की सामाजिक विषमता आल्याशिवाय, राजकीय सामाजिक समता आल्याशिवाय राजकीय लोकशाही टिकणार नाही, ही बाबासाहेबांची भूमिका होती. पण बाबासाहेब म्हटले लोकशाही असुरक्षित उद्या होऊ शकते, पण तरीही माझा भरोसा सर्वसामान्य माणसांवर आहे. ते म्हटले माझा भरोसा हा कोणावर आहे? राजकीय नेत्यांवर नाही, ते कधीही विकले जातील. बाळासाहेब काय अवस्था आहे? ते पूर्वी आम्हाला पुस्तक होतं थोरांची ओळख, आता थोरांची ओळख नाहीये, पण टीव्ही लावला की चोरांची ओळख होते, बरोबर आहे की नाही? बरं, हे चोर पाकिटे चोरत नाहीत, पार्टी चोरतात. बाबासाहेब म्हटले माझा भरोसा यांच्यावर नाही, माझा भरोसा उद्योजकांवर नाही, माझा भरोसा माध्यमांवर नाही, पण मला खात्री आहे की हा देश सुरक्षित राहील, लोकशाही सुरक्षित राहील, कारण माझा भरोसा आहे इथल्या सर्वसामान्य माणसांना. बाबासाहेब म्हटले राज्यघटना शेवटी कायदे येईल, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ असे अवयव देईल, पण त्या राज्यघटनेमध्ये प्राण फुंकतील आम्ही भारताचे. सर्वसामान्य माणूस पुढे जाईल आणि तोच लोकशाही सुदृढ करेल, ही खात्री बाबासाहेबांना होती. आणि म्हणून मला असं वाटतं बाबासाहेबांना आठवताना एक लक्षात घ्या, हे खरंच आहे, हे खरंच आहे की ज्या देशामध्ये लढा न देता प्रत्येकाला मताचा अधिकार मिळाला तो हा एकमेव देश आहे. आणि ज्या देशामध्ये निवडणुकीमध्ये मतं विकली जातात तोही हा एकमेव देश. मी एक सांगत असतो, एक लक्षात घ्या, मी एक सांगत असतो, ज्याला जय भीम म्हणायचं आहे त्याला मत विकता येणार नाही, आणि ज्याला मत विकायचं आहे त्याला जय भीम म्हणता येणार नाही. जय भीम ही जबाबदारी आहे. जय भीम म्हणतो आणि अशा प्रकारे वागतो, तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो, मी बौद्ध आहे म्हणजे बाबासाहेब माझे. बाबासाहेब हा सातबारा नाहीये तुमचा, बाबासाहेब कमवावे लागतात, बाबासाहेब कमवावे लागतात, बाबासाहेब विचारांनी कृतींनी कमवावे लागतात. तुम्ही बाबासाहेबांच्या फक्त मी बौद्ध आहे किंवा मी बाबासाहेबांचा नातेवाईक आहे म्हणून बाबासाहेब तुमचे होत नाहीत. बाबासाहेब कमवायचे असतील तर बाबासाहेब नक्की काय म्हणतात, त्यांची मांडणी काय, त्यांची भूमिका काय हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या वाटेने आपण जातो आहोत का याचा विचार तेवढाच केला पाहिजे.